मस्ती करायची नाही बाबू. पिलू, मस्ती नाही करायची, मस्ती नाही करायची. बस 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 बस. गोल गोल राणी, इथं इथं पाणी. गोल गोल राणी, इथं इथं पाणी. ते बाबू काय करतोय तो बाबू? बघ जा बाबू काय करतोय, बाबू काय करतोय बघ जा. तो बाबू काय करतोय बघ, काय करतोय बाबू? मस्ती करतोय. बाबूला कोंब दे, केस विंचर म्हणून सांग, केस विंचर म्हणून सांग. हा अरे बाबू केस विंचरतोय. बाबू कसा दिसतोय? छान छान. बाबू कसा दिसतोय? हे मस्ती करू नको म्हणून सांग बाबूला, मस्ती करू नको. हा बाबूला सांग मस्ती करू नको.
ब्युटी क्वीन, ए चोरा, काय करताय ते? तसं नाही करायचं, तसं नाही करायचं बाबू. इथे इथे <laughs> तू विंचरायचं रे. ए, काय झालं? हा ए राजा, ये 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 बाबू, इथे दाखवतोय मी, दाखवतोय. ओ बाई, मी दाखवतोय कसं करायचं, मी दाखवतो. दे की, दे की दे तरी. अगं दे ना बाबा, दे इथं, मी दाखवतो, मी दाखवतो, दे दे तरी बाबा, दे दे दे.